सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
सर, आपण आमचे हक्काचे पैठणकरच आहात आणि आम्हाला नेहमीच उपलब्ध असतात आणि नेहमी मार्गदर्शन करीत असतात. पंधरा जानेवारी दोन हजार अठराला आम्ही पक्षी मित्र पैठण औरंगाबाद हा व्हॉट्सअप ग्रुप सादर केला होता, तयार केला होता आणि त्यामध्ये आदरणीय संतोषजी गव्हाणे सर, तांबे सर, पाठक साहेब, यार्दी साहेब, दिलीप भगत साहेब हे सर्वजण मार्गदर्शन करीत असतात. आजच्या या विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण आयोजित आणि environment research foundation and education अकॅडमीचा दहावा पक्षी महोत्सव पैठण याचे जे उद्घाटक आहेत आदरणीय डॉक्टर श्रीनिवास औंधकर साहेब, यांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आदरणीय डॉक्टर श्रीनिवास औंधकर, खगोलशास्त्रज्ञ, एम जी एम विद्यापीठ.
विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण आयोजित environment research foundation and educational अकॅडमीचा हा दहावा पक्षी महोत्सव पैठण येथे साजरा होतो आहे. या पक्षी महोत्सवाचं उद्घाटन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वाय सर नाही आले, परंतु अध्यक्ष जे आहेत किशोरजी पाठक सर, स्वाध्यक्ष श्री संतोषजी तांबे सर, दिलीपजी यादी सर, दिलीप भगत सर, सभागृहात असलेले विद्यार्थी मित्र आणि सर्व मान्यवर, मी श्रीनिवास औंधकर, एम जी एमला जे ए पी जे अब्दुल कलाम खगोल अंतराळ विज्ञान केंद्र आहे संभाजीनगरला, त्या ठिकाणी संचालक म्हणून कार्यरत आहे. साधारणतः एक पंधरा वीस दिवसापूर्वी भगत सरांचा मला फोन आला. या सरांनी सांगितलं की तुम्ही असं दहा तारखे दहावं हे पक्षी महोत्सव जे आहे या पैठणला आयोजित केलं जात आहे आणि या ठिकाणी तुम्ही उद्घाटक म्हणून यायचं आहे. मी कन्नडच्या एका कार्यक्रमात होतो. या सरांनी अपील दिलं असेल किंवा भगत सरांनी सांगितलं असेल, मी नाही म्हणणार नसल्यामुळं मी त्यांना फक्त हो म्हणालो. नेमका कार्यक्रम काय आहे हे मात्र मला नंतर कळालं.
यांच्या हो म्हणण्यामागचं कारण असं होतं, तसं दोन हजार सतरा नंतर मी संभाजीनगरला आलेलो आहे, परंतु आता संतोष तांबे तांबे सरांनी सांगितल्याप्रमाणे जायकवाडीला मात्र अनेक वेळा येऊन गेलो पक्षी बघण्याकरता. आहेच आहे, जायकवाडीला काय यावं ह्याच्याकरता बघताना पक्ष्यांचा अभ्यास करण्याकरता मी पक्षी अभ्यासक नाही आहे, पण पक्षी आवडतात, पाहता येतात, त्यांचे जे काही स्वभाव असतील ते बघण्याला खूप आनंद मिळतो. साधारणतः एकोणीसशे ऐंशीला मी सूर्याचा ग्रहणाला पहिल्यांदा बघितलं असं आकाशामध्ये, आणि तो विषय माझा एक छंद जोपासला गेला. मग हॅले धूमकेतूचे इव्हेंट असेल, शुमेकर लेवीचं धूमकेतूचं काम केलं असेल, या नोंदी घेत घेत एका फाईन मॉर्निंग मला सांगितलं गेलं की ज्यावेळेस मी एम एस सीला शिकत असताना मला एक मेसेज भेटला की मी विदाऊट एंट्रन्स मला आयुकाला संशोधक म्हणून होता आलेला आहे. काही खगोलीय घटनांची नोंद घेत गेलो, मला एंट्रन्स द्यावा लागलेली नाही आहे, कारण शूमेकर लेवी नावाचा धूमकेतू एका पंच्याहत्तर कोटी किलोमीटरवरच्या गुरुवरती आदळत होता. त्याच्या काही नोंदी मी घेतल्या, ज्या देशातल्या एक मात्र नोंद माझ्या नावाने आहे. आणि त्यानंतर जो प्रोजेक्ट मला मिळाला संशोधनासाठी, आपल्याला सर्वांना माहीत आहे, जगविख्यात शास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर सरांचा माझा विद्यार्थी होता आलं, आणि सूर्याचा व्यास मोजणे या प्रकल्पावरती माझं संशोधन सुरू झालं. त्या प्रकल्पाला समोरच्या टीमकडून नासाची टीम होती, नंतर यू एस नोबल ऑब्झर्वेटरीची टीम होती आणि भारतातून आयुका यांचं ते संशोधन एकत्रित केलं गेलं. आजच्या घडीला या पक्षी अभ्यासाच्या संदर्भामध्ये मला असं सांगायचं आहे की खगोलशास्त्राविषयी देखील आपल्याला तो अभ्यासला गेला पाहिजे, जर आपल्याला पक्ष्यांचा अभ्यास करायचा असेल तर. आज संख्या विचारली, मी किशोरला कालच विचारलं की बाबा जायकवाडीला ज्या पक्ष्यांची आपल्याला दरवर्षी आतुरतेने वाट बघतो आपण, जे उत्तर युरेशिया किंवा उत्तर भारतातून उत्तर जगातून आपल्याकडे पोहोचतात, फ्लेमिंगो जे आहेत, ग्रेटर फ्लेमिंगो, त्याच्या अभ्यासाकरता आपण दरवर्षी येण्याचा प्रयत्न करतो. त्यांची संख्या यावर्षी रोडावलेली दिसते. लाखोच्या संख्येने येणारे हे जे पक्षी आहेत ही सध्या आपल्याला पोहोचत नाही आहेत. अनेक कारणं असतील, अनेक कारणं जरी असली त्यामध्ये काही खगोलशास्त्रीय कारणं देखील आहेत, ही समजून घेणं आवश्यक आहे.
मित्रो, गेल्या वर्षी दोन जुलै सप्टेंबरला आदित्य एल वन नावाचं मिशन भारताने पाठवलं आणि सहा जानेवारीला L one Lagrange point L वनला आपण त्या ठिकाणी त्याला प-, व्यवस्थित पोहोचण्याकरता यशस्वी ठरलो. त्याचा आणि या पक्षी संमेलनाचा संबंध जोडता येईल का? नक्कीच आपल्याला तो देखील संबंध जोडता येईल. बघितलं गेलं, सूर्यावरती अध्ययन करताना गेले साधारणतः तीस वर्षाचा अभ्यास करत असताना सूर्यावरती होणाऱ्या घटनाक्रमाशी सातत्याने अभ्यास करत असताना काही गोष्टी लक्षात येत आहेत आणि त्याला आत्ता त्याच्यावरती, अ, मोहोर देखील होते की या पद्धतीने अभ्यास करताना, पक्ष्यांचा अभ्यास करताना देखील सूर्याचं होणारं व्हेरिएशन जे आहे, सूर्याच्या पृष्ठभागावरती होणाऱ्या घटनाक्रमाचा अभ्यास देखील त्याला कारणीभूत ठरतो असं बघितलं गेलेलं आहे. साधारणतः पुढच्या वीस वर्षामध्ये तुम्हाला करिअर करायचं असेल स्पेस टेक्नॉलॉजी किंवा अंतराळ विश्वामध्ये, खगोलशास्त्राच्या त्यामध्ये काही प्राईम अशी लोकेशन दिलेली आहेत, त्यामध्ये स्पेस वेदर नावाने एक कन्सेप्ट दिलेली आहे. पृथ्वी आणि सूर्य यांचा संबंध जो आहे हा संबंध आपल्याला जोडला आला, समजून घेता आला तर आपल्या पृथ्वीला काय होतंय का हे आपल्याला जाणून घेता शक्य आहे. सूर्यावरती काय घटनाक्रम होतात आणि त्या घटनाक्रमामध्ये देखील एक वारंवारता आहे आणि ती वारंवारता आपण समजून घेऊ शकलो तर अंदाज बांधणं सोपं जातं आणि त्या अंदाजामध्ये आपल्या लक्षात येतं की सूर्यावरती सौर डागांची साखळी आहे. मी अर्धे सरांशी अनेक वेळा चर्चा केली या विषयावरती की आपल्याकडं काही मायग्रेटरी पक्षी, ते काही पक्षी उत्तरेकडून येतात दरवर्षी, त्यामध्ये येण्या काळात घट होणार का वाढ होणार आहे हे सांगता येईल का आपल्याला? सांगता येते. आणि त्याकरता मला लक्षात येतं की सोलर सायकलला समजून घेऊ शकलो आम्ही तर त्या पक्ष्यांच्या येण्या जाण्यावर देखील आपण लक्ष ठेवू शकतो, आधीच बाकी करता येऊ शकतं, असा देखील हा विषय आहे. बघितलं गेलं, सध्याची सायकल विचार केला गेला, सोलर सायकल पंचवीस चालू आहे आणि ती यावर्षी कमाल पातळी गाठेल असं आता सध्या सांगितलं जात आहे. आणि या संदर्भामध्ये आपल्याला सांगता येईल की आपल्या वर्षी या वर्षीचं पावसाचं प्रमाण देखील आपल्याकडे कमी राहिलेलं आहे. सातत्याने माध्यमामध्ये पावसाचा अंदाज असेल तर टॅगलाईनला शेवटी माझं नाव येतं पेपर माध्यमांमध्ये, पण त्याच्याकरता सांगतील की त्या हवामान अंदाज करताना देखील आम्हाला पुढच्या भाकीतांकडे लक्ष देताना देखील अल्निनो, ला निना असे शब्द कानावरती पडत असतात. म्हणजे सूर्यावरती होणारा त्या ठिकाणी एखादी घटना घडली आणि त्याचे जे काही परिणाम असतील तर पंधरा कोटी किलोमीटरवरच्या पृथ्वीवरती होतात आणि ती पृथ्वीवरती येताना देखील ज्या काही प्रमुख घटनांशी निगडीत अल्निनो, ला निनाशी निगडीत संबंध असतो आणि त्याचा परिणाम माझ्या एरियामध्ये पडणाऱ्या पावसावरती असतं आणि ज्या भागात मी आहे त्या भागात होणाऱ्या बदलावरती देखील सातत्याने होत असेल आणि त्याकरता नोंदी घेणं आवश्यक आहे.
सूर्यावरती जर कमाल पातळी गाठत असेल तर उत्सर्जन मोठ्या प्रमाणात घडतं, सोलर स्ट्रोम म्हणले जातात. रिसेंटली बघितलं गेलं, सोलर मॅक्सिममकडे सूर्य जात असेल तर पक्ष्यांचं मायग्रेशन जे आहे त्यामध्ये साधारणतः नऊ ते सतरा टक्के घट होते, हे आता सिद्ध झालेलं आहे. हे का होत असलं पाहिजे? तर पृथ्वीच्या वरच्या बाजूला मॅग्नेटोस्फिअर जो आहे, चुंबकीय वलय जे आहे, त्या चुंबकीय जो बदल घडत असला पाहिजे या सौर वादळांमुळं, आणि त्या सौर वादळांमुळं बदल जे घडत असताना पक्ष्यांना दिशा दाखवताना होणारे गफलत जे आहे ही त्या ठिकाणी होते असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्याकरता त्यांनी जो शब्दप्रयोग वापरलेला आहे, रिसेंटली मिशिगन विद्यापीठाने जो काही संशोधन केले गेलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी नेक्स्ट रॅड नावाने साधारणतः सदतीस ठिकाणी स्टेशन लावलेली आहेत आणि साधारणतः त्यांनी चाळीस वर्षाचा डेटा एकत्रित केला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी पक्ष्यांचा वेगळा त्यांनी त्याच वेळेस सुपर मॅग नावाने जे भूचुंबकीय बदल होताना लक्षात आलेले किंवा वेधशाळा लावलेल्या आहेत त्याचा देखील डेटा त्यांनी इंटरलिंक केले गेलेली आहे. आणि त्यात बघितलं गेलं की या पक्ष्यांच्या मुवमेंटमध्ये जी घट आहे हे साधारणतः नऊ ते सतरा टक्क्यापर्यंत बघितली गेलेली आहे. माझ्याकडं या जायकवाडी परिसरामध्ये जी पक्षी येत असतील त्या पक्ष्यांच्या संदर्भामध्ये आपल्याला आधीच अंदाज बांधता येईल का? तर नक्की बांधता येऊ शकतो. यावर्षीच नव्हे, पुढच्या वर्षी देखील आपल्याला एकूण पक्ष्यांची संख्या जी आहे हे कमी राहील हे आत्ता सांगता येणं शक्य आहे. मग कसं काय असेल तर सोलर मिनिमम चालू, मॅक्सिमम चालू आहे, अल्निनो आमच्याकडे येतो आहे, अल्निनो कायम आहे, फेब्रुवारीपर्यंत कायम असणार आहे आणि मात्र जून जुलै ऑगस्टपासून त्याची घट होताना दिसते आहे आणि ला निनास ती परिस्थिती निर्माण होत असेल तर आता सांगता येईल की यावर्षीचा उन्हाळा सुसह्य आहे, जास्त उष्णता असणार नाही आणि पावसाळा देखील पूर्ण रिकव्हरी असेल. अशा फेजमध्ये मात्र सोलर मॅक्सिमम असल्यामुळं त्या ठिकाणी कदाचित एकूण जे काही टेम्पररी व्हेरिएशन असणार आहे वातावरणामधलं ते आपल्याला कुठेतरी अभ्यासाकरून लक्षात येईल की याच वर्षासारखी परिस्थिती कुठेतरी असणार आहे. आणि याकरता मगाशी भगत सरांनी सांगितलं दोन आपल्याला या भागातल्या त्यांच्या महत्त्वाच्या घटना सांगितल्या किंवा या संपूर्ण आज दहावा या ठिकाणी आहे, नऊ संभाजीनगरला झाल्या असतील. माझं या ठिकाणी आव्हान असेल या वर्षीपासून सातत्याने एक म्हणजे तांबे सर तुम्हाला सांगेन की दरवर्षी या ठिकाणी तुम्ही हे या संमेलन घ्या, मुलांमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा आयोजन करा, त्या ठिकाणी वेगवेगळे मुवमेंट करता आली तर ते मुवमेंट घेता येईल आणि सातत्याने जी पक्ष्यांची अशी संख्या असेल, नोंदणी असतील, या जागतिक पातळीवर गेल्या पाहिजेत. केवळ आपल्या शहरापुरता न मर्यादित ठेवता या सगळ्या नोंदी त्या ठिकाणी प्रचंड टीम तुम्हाला या ठिकाणी मिळू शकते. शहर देखील विकसित आहे आणि जागतिक पर्यटन स्थळामध्ये आपलं आता या ठिकाणी रामसर देखील, रामसर लोणारला बघतो आपण की जागतिक रामसर परिसरामध्ये त्याचा आता त्याची नोंद झालेली आहे. तसं काय आपल्या या जायकवाडीचं व्हायला पाहिजे. या ठिकाणी ज्या अतिक्रमण होत असतील किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर थांबल्याच पाहिजेत, कारण आपल्या या संपूर्ण परिसरामधलं एक मोठं जो पाणथळाचा भाग जो आहे हा जायकवाडीवर सुरक्षित झालेला आहे आणि त्यामुळं पक्षी अभ्यासकांना देखील एक मोठी संधी या निमित्तानं मिळू शकते. आज दिवसभरामध्ये यार्दी सर असतील किंवा किशोर पाठक असतील, अजून दोन मान्यवर आहेत, त्यांचा आपण संवाद आणि त्यांचं व्याख्यान ऐकणार आहोत. एक चांगला शिदोरी तुम्हाला दिवस भेटणार आहे. संध्याकाळच्या या टप्प्यात आपल्याला संधी भेटली तर प्रश्नोत्तर करावीत आणि त्या ठिकाणी मी असं म्हणेन की आपला आजचा दिवस जो आहे हा पक्षी अभ्यासकांसाठी खूप आवश्यक आहे आणि या संपूर्ण आयोजनाबद्दल मी आजच्या दोन्ही संस्थांचे म्हणजे विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान पैठण आणि environment research foundation and education अकॅडमीचा या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.